नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती मी स्वाती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर हा लाडू तरी पहा आणि सांगा हा लाडू कशाचा बनवलेला आहे, तो देखील अजिबात पाक न बनवता. चला तर हा लाडू आहे तोंडात टाकताच विरघळणारा मऊसूत, एकदम मऊसूत बिना पाकाचा रव्याचा लाडू. चला तर रवा लाडू म्हणलं तर पाकाचं टेन्शन येतं आणि पाक म्हणलं की तो एकतरी कच्चा राहतो किंवा पुढे तरी जातो. पण आज आपण इथं अजिबात पाक न बनवता एकदम मऊसूत असा हा लाडू करणार आहोत. चला तर हा लाडू काही टिप्स आणि ट्रिक्ससहित बनवणार आहोत. चला तर हा लाडू कसा बनवायचा ते पाहूया. त्याकरता मी इथं घेतलेला आहे, मी इथं एक वाटी फुल्ल साखर घेतलेली आहे आणि अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. लक्षात घेवा ठेवा, इथं तूप आपण वितळवून घ्यायचं आहे आणि ज्या वाटीने आपण साखर घेतली त्याच वाटीने आपण आता इथं रवा घेणार आहोत. ही जी वाटी आहे ती वाटी पाव किलो वाटी आहे, म्हणजे पाव किलो यामध्ये रवा बसतो. आता आपण ह्या वाटीने आपण दोन वाटी इथं रवा घेणार आहे, म्हणजे आपण इथं फुल्ल इथं दोन वाटी रव्यास म्हणजेच काय किती तर अर्धा किलो इथं रवा आपण घेणार आहे. म्हणजे आपण इथं एक वाटी साखर आणि दोन वाटी इथं आपण रवा घेणार आहे. म्हणजे ह्याच वाटीचं आपण प्रमाण घ्यायचं आहे. ज्या वाटीने साखर मोजली त्याच वाटीने रवा देखील मोजायचा आणि तूप देखील मोजायचं. म्हणजेच काय सगळं प्रमाण आपण एकाच वाटीने मोजून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण आता हे जे प्रमाण आपण घेतलं होतं ते प्रमाण म्हणजे ह्या वाटीचं आहे आणि या वाटीनेच आपण हे सगळं प्रमाण इथं घेणार आहोत. चला तर आता काय करूया, सर्वप्रथम आपण ही जी साखर आहे ती साखर सर्वप्रथम आपण बारीक करून घेऊया. इथे तुम्ही पिठी साखर वापरली तरी देखील चालू शकते, पण पिठी साखरेऐवजी आपण साखर वापरली तर आपले हे लाडू अतिशय सुंदर होतात. चला तर सर्वप्रथम आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये यामध्ये आपण साखर टाकूयात आणि साखर बारीक करून घेऊया. चला तर आपण दुसरा आता दुसरी पुढची प्रोसिजर प-, करणार आहोत. त्याकरता मी इथं घेतलेला आहे एक गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये आपण जी रवा घेतला होता तो रवा यामध्ये टाकायचा आहे. आता रवा मी सर्वप्रथम असाच टाकलेला आहे, म्हणजे कोरडा रवा आपण सर्वप्रथम भाजून घेणार आहोत. थोडं थोडं काय करायचं, आपण हा रवा जो आहे अगदी गॅस काय करायचा मंद करायचा आहे, म्हणजे एकदम बारीक गॅस ठेवायचा आणि त्यानंतर आपण हा रवा भाजून घ्यायचा आहे. अगदी थोड्या प्रमाणावरती म्हणजेच एक मिनिटभर करता आपण हा रवा असाच कोरडाच भाजून घ्यायचा आणि त्यानंतरच तूप मिक्स करायचं आहे. बघू शकता मी इथं व्हिडिओमध्ये दाखवते, मी थोड्या प्रमाणामध्ये रवा भाजून घेतला आहे आणि त्यानंतर थोडं थोडं आता मी यामध्ये तूप टाकून हा रवा भाजून घेणार आहे. लक्षात ठेवा, इथं एकदम तूप ओतायचं नाही. एकदम जास्त तूप प्रमाणामध्ये ओतलं तर हा रवा भाजणार नाही व्यवस्थित आणि आपले लाडू देखील व्यवस्थित बनणार नाहीत. कारण आपण जो लाडू बनवणार आहोत तो बिना पाकाचा लाडू बनवणार आहे आणि इथं मेन म्हणजे रवा भाजण्यावरती आपला लाडू डिपेंड आहे, हे मात्र जरूर लक्षात ठेवा. जेवढा तुम्ही हा रवा खमंग असा हा भाजून घ्याल तेवढा आपला लाडू हा खमंग आणि एकदम मऊसूत बनणार आहे.
बघू शकता मी थोडं थोडं करून यामध्ये तूप मिक्स करणार आहे आणि त्यानंतर रवा भाजून घेणार आहे. अजिबात कुठं गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही, एकदम स्लो आपण हा गॅस करायचा आहे आणि त्यानंतर आपण हा रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजायला अजिबात गडबड करायची नाही किंवा एकदम मोठा गॅस करून त्याच्यावरती जास्त लालसर होईपर्यंत हा रवा भाजून घ्यायचा नाही. एकदम मंद गॅस करायचा आणि थोडा वेळ लागू शकतो. म्हणजेच काय, मला इथं हा रवा भाजण्याकरता चांगले पंधरा ते वीस मिनटं लागलेले आहेत आणि असंच आपण हा रवा भाजून घेणार आहोत, कारण आपल्याला हा अगदी मऊसूत एकदम तोंडात टाकताच विरघळणारा हा लाडू बनवायचा आहे. त्याकरता आपण हा जो रवा आहे तो मात्र खमंग भाजला गेला पाहिजे, हे मात्र जरूर लक्षात ठेवा. आता इथं बघू शकता आपण पूर्ण हा रवा काय झालेला आहे, थोडं थोडं कलर चेंज होत आहे. अजिबात जास्त कलर चेंज होता कामा नये, कारण थोडंसं तूप वापरले आपण जास्त प्रमाणामध्ये, त्यामुळं थोडासा कलर तुपामुळं चेंज होऊ शकतो, पण जास्त प्रमाणात आपण हा रवा कलर चेंज होऊ देता कामा नये. चला तर आता पूर्ण हा रवा काय करायचं, थोडं थोडं तूप मिक्स करत जायचं आणि मस्त खमंग असा हा रवा भाजून घ्यायचा आहे. मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलेलं आहे, रवा भाजण्यावरती आपला डि लाडू डिपेंड आहे, त्यामुळं छान असा एकदम खमंग हा रवा भाजला गेला पाहिजे, हे मात्र जरूर लक्षात ठेवा. चला तर आता आपण हा लाडू जो रवा आहे तो छान असा भाजला गेलेला आहे. बघू शकता खमंग एकदम वास सुटला की ओळखून जायचं आपला हा रवा छान भाजला गेलेला आहे. थोडासा कलर चेंज झालेला आहे, फक्त तुपामुळे चेंज झालेला आहे. बघू शकता खमंग असा वास सुटला की ओळखून जायचं की आपला रवा छान भाजला गेला आहे. आता काय करूया, हा रवा जो भाजला गेलेला आहे या रव्यामध्ये आपण जो उरलेलं तूप होतं, मी थोडंसं एक चमचाभर तूप बाजूला ठेवलेलं आहे, कारण ते आपण पुढं वापरणारच आहोत. जेवढं काही तूप घेतलं आहे ते सगळं तूप यामध्ये आपण मिक्सच करणार आहोत, पण मी थोडंसं एक चमचाभर तूप बाजूला ठेवलेलं आहे. ते कशाकरिता ते तुम्हाला पुढं मी जाऊन सांगतेच. चला तर आता हा रवा छान भाजला गेलेला आहे. आता साखर आपण बारीक करून घेतली होती, ती मी एका भांड्यामध्ये काढून ठेवली होती. आता ती साखर लगेचच यामध्ये काय करायची आहे, मिक्स करायची आहे आणि त्यानंतर अजिबात यामध्ये गुठळ्या होता कामा नयेत. लक्षात ठेवा, जर तुम्ही इथं पिठी साखर वापरली तर थोड्याफार प्रमाणामध्ये गुठळ्या होण्याची शक्यता असते, पण साखर बारीक करून यामध्ये जर मिक्स केली तर गुठळ्या होण्याची शक्यता कमी आहे. जरी यामध्ये गुठळी जर झाली तरी काय करायचं, लगेचच आपण ह्या चमच्याच्या साहाय्याने काय करायचं, पूर्ण फोडून घ्यायची आहे आणि यामध्ये वाफ अजिबात जाता कामा नये, हे मात्र जरूर लक्षात ठेवा. गॅसची फ्लेम अगदी मंद केलेली आहे मी आणि त्यानंतर त्यामध्ये साखर मिक्स केलेली आहे. मी शेवटपर्यंत इथं गॅस हा अगदी मंदच केलेला होता आणि इथं बघू शकता आता काय करायचं, जेव्हा आपण हा साखर मिक्स करतो, आता मी इथं ही जो रवा आहे तो काय करायचा, एकसारखं करून घ्यायचा, म्हणजे रवा आणि साखर आहे ते काय करायचं, दडपून ठेवायचं आहे. म्हणजे मी इथे व्हिडिओमध्ये दाखवते, अशा पद्धतीने तुम्ही हा रवा आणि जी साखर आहे ती दडपून ठेवायची आहे. मी तर बघ तुम्ही बघू शकता मी तर उलथण्याच्या साहाय्याने त्याला एकसारखं करतेय. म्हणजे एक आपण इथं काय करायचं आहे, त्याचा गठ्ठा बनवायचा आहे. आता तुम्ही इथं बघू शकता मी इथं वाटीच्या साहाय्याने त्याला काय करणार आहे, दडपून ठेवणार आहे. असं केल्याने काय होईल की साखर आणि रवा जो आहे तो फुलला जाईल. छान असं रा साखर त्यामध्ये विरघळली गेली की आपण हा लाडूसाठी हे काय होईल, सेट होईल. आता इथं बघू शकता मी थोड्या वेळाकरता काय करणार आहे, ह्याच्यावरती एक झाकण ठेवून घेणार आहे. म्हणजेच हे झाकण आपण कितपत ठेवायचं आहे, अर्धा तास आपण याच्यावरती झाकण ठेवून असाच हा रवा दडपून ठेवायचा आहे. बघू शकता मी उलथण्याच्या साहाय्यानं सगळं एक केला होता हा रवा आणि साखर आणि दडपून ठेवलं होतं. आता नंतर बघू शकता आपण सगळं हे एक जीव करून घ्यायचं आहे, सगळं परतवून घ्यायचं एकसारखं उलटण्यानं. आता असंच जर तुम्ही हे लाडू वळवायला गेला तरी देखील लाडू वळू शकता. आता काय करूया, बघू शकता मी हातामध्ये तुम्हाला घेऊन पण दाखवते, लाडू ह्याचा वळता येतो, पण आपल्याला एकदम मऊसूत असा हा लाडू आहे, त्यामुळे आणखीन एक स्टेप आपण यामध्ये जास्त करणार आहोत. आता यानंतर आपण यामध्ये वेलची पूड टाकूया आणि पुन्हा एकदा एकसारखं म्हणजे एकजीव करून घेऊयात. आता जी स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे ती म्हणजेच काय, एक काय करायचं, हे जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे या मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत. आता काय करायचं, एकदम जास्त टाकायचं नाही, एकदम छोटं भांडं जे मिक्सरचं असतं ते मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि थोडं थोडं यामध्ये हे मिक्स करत करायचं. आता असं केल्यानं काय होईल, बघू शकता तुम्ही इथं मी व्हिडिओमध्ये दाखवते, असं थोडंसंच फिरवून घेतलात की त्याचं टेक्स्चर पूर्ण बदलतं आणि पूर्ण एकदम त्याचं बघू शकता बँडिंग त्याचं चेंज होतं. तुम्ही बघू शकता मी ते व्हिडिओमध्ये दाखवते बघा, इथं पूर्ण हे बँडिंग चेंज झालेलं आहे त्या रव्याचं. हे आपला जो आपण कढईमध्ये ठेवलेला रवा होता त्याचं बँडिंग आणि ह्या मिक्सरच्या भांड्यामधलं बँडिंग हे दोन्ही वेगळं वेगळं आहे. म्हणजे पूर्ण एकजीव होतो रवा आणि साखर तर पूर्ण एकजीव होते. आणि पुन्हा एकदा मी थोड्या वेळाकरता ते बाजूला ठेवलेलं आहे आणि या भांड्यामध्ये दुसऱ्या भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे. आता असं करून आपण जो काही आपलं मिश्रण होतं ते सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, इथं हे मिश्रण पूर्ण काय होतं, एकजीव आणि एकदम मऊ बनण्यासाठी मदत होते. म्हणजे थोडं थोडं करून तुम्ही मिक्सरमधनं फिरवून घेतलात की त्याचं टेक्स्चर पूर्ण बदलून जातं आणि आपल्याला इथं पाक वगैरे काही करत बसायची काही गरज लागत नाही. आणि पूर्ण हा जो मिश्रण आहे ते मिश्रण आपल्याला लाडूसाठी सेट होतं. बघू शकता छान असं मी सगळं थोडं थोडं करून मी काय केलेलं आहे, हे मिक्सरमधनं फिरवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर बघू शकता त्याचं बँडिंग पूर्ण चेंज झालेलं आहे. हवं असल्यास काही ड्रायफ्रूट्स तुम्ही यामध्ये वापरू शकता, नाही टाकलं तरी पण चालू शकतं, कारण पेढ्यासारखा आपल्याला हा लाडू बनवायचा आहे, त्यामुळे नाही टाकलं तर ड्रायफ्रूट्स चालतं. मी थोडेसे काजू यामध्ये वापरलेले आहेत. आता तुम्ही ह्याचं बाइंडिंग बघू शकता, पूर्ण चेंज झालेलं आहे आणि मस्त असं पेढ्यासारखं ह्याचं टेक्स्चर आलेलं आहे, पाहू शकता. चला तर अशा पद्धतीने आपण हे सगळं प-, काय करायचं आहे, हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर एकदम छोटे छोटे म्हणजे तुम्हाला जेवढ्या साईजमध्ये लाडू आहेत तेवढ्या साईजमध्ये हे लाडू तुम्ही वळून घेऊ शकता. मी आता एवढ्या साईजमध्ये इथं लाडू वळणार आहे. अगदी हाताने देखील तुम्ही सहजच हे लाडू वळाल, इतकं मस्त असं ह्याचं टेक्स्चर येतं. अजिबात यामध्ये पाक वा केलेला नाही, फक्त काय केलेलं आहे, जे मिश्रण आपण बनवून घेतलं होतं ते म मिक्सरमध्ये थोडं थोडं फिरवून घेतलेलं आहे. थोडंसं तुम्हाला यामध्ये, अ, काय, अ, मिश्रण कोरडं वाटत असेल तरच आपण उरलेलं जे तूप होतं ते मी तूप यामध्ये मिक्स केलेलं आहे. तुम्ही देखील एखादा चमचा तूप यामध्ये मिक्स करू शकता. जास्त प्रमाणात तूप नाही टाकायचं, अगदी कमी प्रमाणात, म्हणजे एखादा चमचा तूप तुम्ही यामध्ये वाढवू शकता, ते देखील मिश्रण जर कोरडं वाटलं तर. चला तर अशा पद्धतीने इथं आपण लाडू बनवून घेणार आहोत. बघू शकता अतिशय सुंदर असे लाडू बनलेले आहेत. तुम्हाला विश्वास देखील बसवणार नाही की हे लाडू आपण का बिना पाकाचे बनवलेले आहेत. पाक न वापरता न करता आपण हे लाडू असे मस्त खुसखुशीत आणि एकदम मऊसूत हे लाडू बनलेले आहेत. पाहू शकता अगदी सुंदर असे हे लाडू. इथं सगळे लाडू मी बनवून घेतलेले आहेत. पाहू शकता अगदी मस्त असे हे टेक्स्चरचे हे लाडू बनवून तयार झालेले आहेत. चला तर आता इथं आपण हे सगळे लाडू ब-, वळवून घेतलेले आहेत. आता याच लाडवातला मी तुम्हाला एक लाडू फोडून देखील दाखवते, म्हणून म्हणजेच काय तुम्हाला समजेल की किती मऊसूत हा लाडू बनलेला आहे आणि पेढ्यासारखं ह्याला टेक्स्चर आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर असा हा लाडू झालेला आहे, सहजच हाताने फोडला जातो, म्हणजेच अगदी मस्त असा हा लाडू बनवून तयार झालेला आहे. चला तर या दिवाळीमध्ये असा हा एकदम मऊसूत तोंडात टाकताच विरघळेल असा हा रवा लाडू बनवून पहा. अजिबात पाक बनवायचं टेन्शन नाही, कसलंच टेन्शन नाही, फक्त रवा भाजायचा, मस्त खुसखुशीत रवा भाजायचा, सगळं प्रमाण व्यवस्थित घ्या आणि असा हा लाडू जरूर बनवून पहा.